मोबाईल नंबरचे शेवटचे चार नंबर खूप महत्त्वाचे असतात. तुमचा शून्य नंबर असेल तर हा नंबर कधी घेतला नाही पाहिजे. शेवटचा नंबर हा शून्य कधीच नसावा. जर का तुम्ही व्यवसाय करत असाल, मतलबी लोकांचे तुम्हाला खूप कॉल येतील, म्हणून ह्या गोष्टी टाळा. जर का दोन नंबर तुमचा मोबाईल नंबर शेवटचा असेल तर दोन नंबरवाल्यांना खूप लोक त्यांचे प्रॉब्लेम सांगतात. क्लायंट बेस खूप वाढतो, कम्युनिकेशन सतत होत राहतं, कंटिन्यू कॉल चालू राहतात. शेवटचा जो दहावा नंबर असतो तो खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर का तुमचा मोबाईलचा नंबर चार असेल तर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची लोक कॉल करतील. मित्रांनो, शून्य शेवटी मोबाईल नंबर कधीच नसावा. मोबाईलवरती बोलण्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्याचप्रमाणे जर का तुमची संतती, तुमची मुलं जर सतत मोबाईलवरती खूप वेळ बोलत असतील तर त्यांना शेवटी एक नंबर आला पाहिजे असा द्या. शेवटी एंडला एक नंबर पाहिजे. सासू सुनामध्ये पटत नसेल तर सासूला सहा नंबर आणि सुनेला दोन नंबर द्या. दोघांमध्ये खूप चांगलं कॉम्बिनेशन राहील. आता समजा तुमची जन्मतारीख एकवीस असेल तर दोन आणि एक तीन तुमचा मूल्यांक होतो. तीन म्हणजेच हा तुमचा संपूर्ण मोबाईलची टोटल असेल तर तीन येत असेल तर अतिशय उत्तम. ज्या प्रकारे तुम्ही मोबाईल नंबर घेता त्याप्रमाणे तुमच्या व्यवसायावर देखील फरक पडत असतो. आठ नंबर शेवटी असेल, आठ नंबर टेक्निकल फील्डमध्ये खूप तुम्हाला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.